हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज घेऊन आलो आहोत आपण तुमची आमची लाडकी मालिका hukumachi rani hi या सिरियलचे भन्नाट बिहाइंड the scenes काही फुटेज. आत्तापर्यंत आपण मालिकेत राणी, इंद्रा, उर्मिला, विक्रांत यांचे अनेक रंग पाहिलेत, अनेक कलाकारांचे देखील पाहिलेत, पण आज जे बी टी एस आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन आलो आहे हे पाहून तुमचं मन नक्कीच खुश होणार आहे. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आजचा हा खास एपिसोड आपण सुरुवात करूयात. तुम्हाला माहितीच आहे की आबांनी परवानगी दिलेली असते की राणी आणि इंद्रा या दोघांनी पार्टीला जायचं आहे. सगळं सुरू होतं ते एका शानदार पार्टीपासून. त्यांची ग्रँड एंट्री होते, सगळेजण मिळून इंद्रा राणी या दोघांचे कौतुक करत असतात. खरं तर या गोष्टी विक्रांत आणि उर्मिला या दोघांनाही आवडत नसतात. राणी इंग्लिशमध्ये बोलतेय हे ऐकून त्या दोघांना आश्चर्याचा धक्का बसतो. ज्यावेळेला सगळे जेवायला बसलेले असतात त्यावेळेला देखील उर्मिला राणीला हिनवत असते. तिला नीट जेवता येत नाही आहे, ती कसं खातात हे माहीत नाही आहे, गरिबा घरची आहे असे टोमणे ती तिला देत असते. हे सगळं विक्रांत मजेदार घेत असतो, पण इंद्राला मात्र याचा राग येत असतो आणि तो वेळोवेळी राणीला सावरत असतो. राणी, इंद्रा, उर्मिला आणि विक्रांत पार्टीला धमाल करण्यासाठी आलेले असतात. सजावट, लाईट जर तुम्ही बघितलं तर सगळंच अगदी कडक आहे. संगीत आणि फूड देखील मस्त आहे. कलाकारांनीही यात खूप मजा घेते असं आपल्याला दिसून येत आहे. पण याच्यामध्ये एक मिठाचा खडा असा पडतो की ही पार्टी एन्जॉय करताना म्हणजे अनेक जेवण करताना एक छोटासा गोंधळ यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. गोंधळ असा होतो की उर्मिला उठायला आणि वेटर तिथून पास व्हायला त्या दोघांची धडक होते आणि सगळं जेवण उर्मिलाच्या अंगावर सांडतं, ज्यामध्ये तिच्या डोक्यावर एक चपाती पडते आणि तिचा राग अतिशय पद्धतीने अनावर होतो आणि ती तिचा राग वेटरवर काढायला सुरुवात करते. ती वेटरवर ओरडत असते, पण तेव्हा तिथे राणी येते आणि तिचं वेगळं रूप दाखवते. ती उर्मिलाला समजावते की चूक खरं तर तुझीच होती, वेटरची नाही, आणि हे सगळं संयोगाने झालं. तुम्ही उठायला आणि तो तिथून पास व्हायला ह्या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळे हा सीन पाहून असं वाटतं की राणी ही खरंच हुकुमाची राणी आहे, ज्यामुळे ती नेहमीच योग्य गोष्टीला पाठिंबा देते. या सगळ्या गोष्टीनंतर एक रोमॅन्टिक dance आपल्याला बघायला मिळतो. सगळ्यात जास्त सगळ्यांचा आवडणारा भाग म्हणजे राणी आणि इंद्रा हे दोघेही रोमॅन्टिक dance करताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. दोघंही संगीतावर अगदी झिंगून एकमेकांकडे बघत आहेत, एकमेकांच्या डोळ्यावर एकमेकांच्या डोळ्यात ते बघत आहेत, हसतायत, हातात हात घेऊन ते कपल dance करतायत. प्रेक्षकांसाठी हा सीन खरंच ड्रीम मोमेंट आहे. त्यांच्या केमिस्ट्रीला तो चार्म बी टी एस व्हिडिओसुद्धा स्पष्ट दिसतोय.
या पार्टी सिक्वेन्सच्या शूटिंगमध्ये विक्रांत, इंद्रा, राणी, उर्मिला या कलाकारांसोबत इतर देखील सगळे खूप मजा करताना दिसत आहेत. कट झाल्यावर सगळे एकत्र गप्पा मारतायत, खळखळून हसतायत. म्हणजे स्क्रीनवर आपण जेवढं सिरियस ड्रामा पाहतो त्यामागे इतकी धमाल आणि फ्रेंडली वातावरणसुद्धा असतं हे आपल्याला या बी टी एस व्हिडिओमधून दिसतं. तर मंडळी, हे होतं hukumachi rani hi या मालिकेचं खास behind the scene footage. Rani इंद्राची romantic जोडी, उर्मिलाचा ड्रामा, क्वीन साईड आणि कलाकारांची मजा मस्ती सगळंच पाहायला मजा आली. तुम्हाला या बी टी एसमधला कोणता सीन सर्वात जास्त आवडला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया अशाच आणखीन एक भन्नाट व्हिडिओसोबत. तोपर्यंत पाहत राहा आपलं चॅनल. धन्यवाद.